बांधणीमध्ये सुद्धा बघू शकता तुम्ही. आणि बांधणीचे या पॅटर्नचे जे कलर आहेत रेड, येलो, पिंक, ग्रीन अशातले शेड आहे, कारण बांधणी आहे ना, बांधणीमध्ये जनरली ते कलर चालतात आणि त्याच्यावर डार्क कलर खूप सुंदर उठून दिसतो. हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. 250-300च्या रेंजमधल्या साड्या दाखवणार मी तुम्हाला आज. आणि तेही त्याचं कापड जे आहे चंदेरी कॉटन म्हणून येते. म्हणजे नेहमी आपण सिंथेटिक साड्या वापरतो 250, 300, 350, 400 घरी रोज वापरण्याकरिता, पण त्याहीसुद्धा म्हणजे कधी कधी बोर होतो ना, त्यामुळे एक नवीन कापड येते चंदेरी कॉटन म्हणून. आणि त्याचं सिल्कसुद्धा असतं, म्हणजे सिल्कमध्ये थोडं शायनीसुद्धा असतं, म्हणजे हलकं फुलकं कधी असं होतं की आपण घरीच असलो हो आणि कुठेतरी मार्केट वगैरे जायचं आहे आपल्याला, तर त्यालासुद्धा ती साडी तुम्ही जर घालून जाल तर खूप छान दिसेल. जसं शाळेमध्ये वगैरे कसं टीचर्स लोक वगैरे वापरतात, तर ते साडी कशी एकदम अंगाला चिपकून बसते आणि खूप छान लुकही देते, तशातल्याच साड्या. आणि डेली वेअर वापरा, कलर नाही जाणार आणि काही नाही, आणि छान दिसणार ती साडी. आणि चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे मी जेही म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला येणार आणि तुम्ही बघत राहणार इच्छुक असाल तर. तर चला मग व्हिडिओला आता स्टार्ट करूया. एक तर डिझाईन ही सुद्धा बघू शकता तुम्ही, खूप छान आहे आणि याचे काठसुद्धा खूप सुंदर आहेत. आणि यामध्ये सर्व साड्यांमध्ये 4-4 5-5 कलर आहेत. डिझाईन्स बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आणि ही सेकंड नंबरची ही एक डिझाईन आहे, याच्या मी शॉर्टसुद्धा बनवला आहे चॅनलवर. ही सुद्धा डिझाईन इतकं सुंदर दिसते आणि या खरंच जशा म्हणजे टीचर लोक वगैरे वेअर करतात ना, तुम्ही बघू शकता त्यांच्यासुद्धा साड्या किती सुंदर दिसतात, त्याचे कलर कॉम्बिनेशन डिझाईन तशातलाच प्रकार आहे हे. आणि ब्लाऊजसुद्धा आहे आणि त्याच्या काठाने लुक खूप सुंदर येईल. म्हणजे 300 रुपयाची जरी ती साडी असली पण लुकवाईज घालायला ती इतकी सुंदर दिसेल आणि अंगावर सुद्धा ती छान बसेल. बघू शकता यात कलर पण खूप सुंदर सुंदर आहे. हे बघा, पूर्ण ओपन नाही करत कारण आता नवीन माल आल्यामुळे एक हा कलर येणार, एक हा कलर येणार, एक हा कलर आहे, हा आहे. बघू शकता तुम्ही, मी सर्व शेड्स दाखवत आहे. आणि सर्व साड्यामध्ये 7 ते 8, एक येते डिजिटल प्रिंट म्हणून साडी येते, ती 700, 800, 1000च्या रेंजमधल्या प्रिंटेड साड्या येतात फक्त. त्यामधली ही सेमी साडी बनली आहे. लुक याचा बघू शकता तुम्ही आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा बघू शकता. आणि याच्या काठाने ती इतकी सुंदर दिसेल. आणि म्हणजे 300च्या रेंजमधल्या साड्या तुम्ही डेली वापरा, मार्केटमध्ये जायला वापरा किंवा कशाही वापरा, याचा कलरसुद्धा नाही जाणार आणि छान आहेत. आणि प्लस याच्यामध्ये ब्लाउजसुद्धा आहेत सर्व साड्यांमध्ये, त्यामुळे याचा लुक खूप सुंदर येते. आणि सर्व साड्यांमध्ये 5 ते 7 कलर आहेत. एक ही सुद्धा डिझाईन तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत याच्यामध्ये. हे बघा, याची डिझाईन सुद्धा बघू शकता तुम्ही, काठ वगैरे बघा याच्या आणि डिझाईन कलर खूप सुंदर आहेत. याच्यामध्ये सुद्धा 7 ते 8 कलर्स आहेत. आणि बांधणी प्रिंटमध्ये ज्यांना आवडत असेल त्यांच्यासाठी पण हे साडी खूप सुंदर आहे.
बघू शकता याचा जरी वगैरे पण इतकं सुंदर शाईन आणि याची प्रिंट बघा, बांधणीमध्ये फ्लॉवर मिक्स आहे ही डिझाईन. कलर सुद्धा खूप सुंदर आहे आणि खूप सॉफ्ट आहेत. एव्हरीडे म्हणजे खूप वापरू शकता तुम्ही या साड्या. हे बघा, याचा कलर कॉम्बिनेशन सुद्धा मी दुरून सुद्धा दाखवत आहे आणि वर सुद्धा आहे. इतके छान काठे येतील याचे. याच्यामध्ये सुद्धा 6 कलरची पूर्ण मॅचिंग आहे. बांधणीमध्ये सुद्धा बघू शकता तुम्ही. आणि बांधणीचे या पॅटर्नचे जे कलर आहेत रेड, येलो, पिंक, ग्रीन अशातले शेड आहे, कारण बांधणी आहे ना, बांधणीमध्ये जनरली ते कलर चालतात आणि त्याच्यावर डार्क कलर खूप सुंदर उठून दिसतात. बघू शकता डिझाईन, त्याचे काठ. आणि या रेंजमध्ये 300 रुपयाला या साड्या पडतात, पण तरी लुकवाईज ते घातलं ना ते इतकं सुंदर येणार आणि छान दिसते कलेक्शन याचे साड्यांचं. कापडसुद्धा खूप स्मूथ आहे, डेली वापरा, कसंही वापरू शकता तुम्ही. आणि सर्वांमध्ये ब्लाऊज आहेत आणि सर्व साड्यामध्ये 5 ते 6 कलर्स आहेत.